खूप प्रॉब्लेम असा येत होता की सर्दी आणि E. coli याचा जास्त प्रॉब्लेम येत होता.
बर.
मी कंटाळून गेलो होतो. तर मी कॉन्टॅक्ट केला, कॉन्टॅक्ट केल्यानंतर हे मशीन बसवलं. त्याच्यानंतर त्या मशीन बसवल्यानंतर मला त्याच बॅचला एकदम चांगला रिझल्ट आला. काही नाही, एक रुपया मेंटेनन्स दोन वर्षापासून आपण त्याला एक रुपया सुद्धा नाही, एक खिळा सुद्धा मारलेला नाही, जसाचा तसाच आहे, त्याला काहीच मेंटेनन्स आपण केलेलं नाही.
बर. साहेब नमस्कार.
नमस्कार.
हां साहेब, तुमचं नाव?
माझं नाव राहुल लक्ष्मण भांबरे, राहणार मेरगाव, तालुका जिल्हा धुळे.
अच्छा, तुमच्या पोल्ट्रीचं काय नाव आहे साहेब?
अ, श्री साई कृपा पोल्ट्री फार्म, मेरगाव.
बरं. आता हे मशीन तुम्ही कधी बसवलंय?
मला हे मशीन बसवून दोन वर्ष झाले साहेब.
म्हणजे साधारण तुम्ही सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये बसवलं.
हो.
हं?
हो.
आता तुमचं आहे ऑगस्ट दोन हजार चोवीस.
चोवीस, बरोबर.
अच्छा, दोन वर्ष झाले. तुम्हाला काय आधी काय प्रॉब्लेम होते आणि मशीन बसवल्यानंतर काय फरक पडला?
माझी दहा हजार पक्ष्यांची कॅपॅसिटी आहे.
अच्छा.
तर मला खूप प्रॉब्लेम असा येत होता की सर्दी आणि E. coli याचा जास्त प्रॉब्लेम येत होता.
बर.
मी कंटाळून गेलो होतो. तर त्याच्यानंतर हे मशीन बसवलं. कोणतरी मला सांगितलं की असं असं मशीन आहे बा.
हं.
तर मी कॉन्टॅक्ट केला, कॉन्टॅक्ट केल्यानंतर हे मशीन बसवलं. त्याच्यानंतर त्या मशीन बसवल्यानंतर मला त्याच बॅचला एकदम चांगला रिझल्ट आला. एफ सी आर कंट्रोल झाला आणि बॅचा चांगल्या बसायला लागल्या.
बरं. आणि मशीन बसवल्यापासून काही मेंटेनन्स त्याला?
काही नाही, एक रुपया मेंटेनन्स दोन वर्षापासून आपण त्याला एक रुपया सुद्धा नाही, एक खिळा सुद्धा मारलेला नाही, जसाचा तसाच आहे, त्याला काहीच मेंटेनन्स आपण केलेलं नाही.
बरं. म्हणजे मशीन बसवल्यास तुम्हाला चांगला फायदा झाला आहे.
हो हो रिझल्ट चांगला आहे तो, शंभर टक्के त्याचा उपयोग झालेला आहे मला.
अच्छा, ठीक आहे. धन्यवाद साहेब.
ओके.